आता mumbai ahmedabad महामार्गावरती पडलेल्या खड्ड्यांवरून राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय. महामार्गावरचे खड्डे बुजवण्याची जबाबदारी ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची असताना थेट पोलीस हे खड्डे बुजवण्यासाठी मैदानात उतरून मेहनत घेत असल्याचा व्हिडिओ चक्क व्हायरल झालाय. यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत सरकारवरती निशाणा साधलाय. त्याचबरोबर सरकारचे ठेकेदार मित्र आहेत का असा सवाल देखील आदित्य ठाकरे यांनी यावेळेस उपस्थित केलाय. त्यामुळे निवडणुकी आधी राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. अशातच जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी घटनास्थळी जाऊन महामार्गाची पाहणी केली. प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना होत नसल्यामुळे स्थानिकांसह वाहन चालकांनी अधिकाऱ्यांना जे आहे ते आता धारेवर धरल्याचं दिसून येत आहे.
साहजिकच असे ट्रॅफिक पण जाम होत असतं. अशा वेळेला आम्हाला ट्रॅफिक महत्त्वाचं मोठं क्लिअर करणं हे फार मोठं असतं काम आणि अशामुळं आम्ही एक कर्तव्य म्हणून किंवा अपघात छोटे मोठे टळू म्हणून हे आम्ही खड्डे मुजवलेले आहेत.
पैसे की कमतरता नहीं है, हम ये बनाते हैं, वो बनाते हैं, किलोमीटर इतने बनाते हैं। सबसे बोगस क्लेम है वो, क्योंकि अगर आपने देखा होगा ये तीन रास्तों पे इतने गड्ढे हैं, कल तो पुलिस को लाना पड़ा वो गड्ढे बुझाने के लिए, लेकिन उनके कॉन्ट्रैक्टर दोस्त दिखे नहीं।
खरं तर निर्ढावलेल्या नोकरशाही आणि जे कोणी लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांचं अपयश आहे. एक भ्रष्ट व्यवस्था कशी हातात हात घालून काम करते आणि सामान्य लोकांना वेठीस धरते आणि वेठीस धरलं तरी देखील त्या भ्रष्ट व्यवस्थेला कोणताही फरक पडत नाही असा तो संदेश होता. आज गेले कित्येक दिवस या mumbai ahmedabad मार्गावरती अनागोंदी माजलेली आहे. काँक्रिटीकरणाच्या नावाखाली संपूर्ण जनतेला वेठीस धरलेलं आहे.